AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पंढरपुरात भाजप पदाधिकाऱ्यांकडून श्री विठ्ठलाची तुळशीपूजा. भाजपमुळे महायुतीला भरभरून यश. भाजप नेते प्रणव परिचारक तसेच पंढरपुरातील भाजप पदाधिकारी, तालुका अध्यक्ष भास्कर कसगावडे, शहराध्यक्ष विक्रम शिरसट, शहर उपाध्यक्ष दीपक येळे, सचिता सगर, महिला शहर उपाध्यक्ष इत्यादी पदाधिकाऱ्यांकडून विठुरायाची तुळशीपूजा व महाआरती.
नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीची खऱ्या अर्थाने तमाम महाराष्ट्रातल्या जनतेने एक हाती सत्ता किंवा एक हाती वर्चस्व महायुतीच्या ताब्यात सर्वसामान्य लोकांनी दिलेलं आहे. त्यामुळं आज विठुरायाच्या चरणी भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी विठुरायाला साकडं घालण्यात आलं, तुळशी पूजा या निमित्ताने करण्यात आली. यामागचा उद्देश एवढाच आहे की तमाम महाराष्ट्रातल्या लाखो शेतकरी, कष्टकरी, कामगार, अनेक लोकांना या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांना बघायचं आहे आणि ते करण्याची सद्बुद्धी भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला पांडुरंगाने द्यावी. आणि ज्या योजना गेल्या 2014 ते 2019 या कालावधीमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना सर्वसामान्य लोकांपर्यंत या निमित्ताने राबवल्या गेल्या, त्याचबरोबर मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचल्या, हे करण्यासाठी त्यांना परमेश्वराने देवेंद्रजी फडणवीस साहेबांना शक्ती द्यावी या पद्धतीची प्रार्थना आज भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले. त्यामुळं निश्चितपणाने विठुराया हे करण्यासाठी देवेंद्र फडणवीस येणाऱ्या वर्षातले मुख्यमंत्री होण्यासाठी निश्चितपणाने शक्ती देईल अशा पद्धतीचा मला विश्वास वाटतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.